घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत चोरट्याला अटक. काही दिवसापूर्वी राजमती शाळेच्या पाठीमागे बंद असलेल्या बंगल्यामध्ये घरफोडी चोरी झाली होती. या चोरीचा तपास सांगली एल सी बी पथकाने लावला असून या प्रकरणात दीपक संगीता गंगाप्पा आवळे, राहणार गुलाब कॉलनी, पाण्याच्या टाकीजवळ, शंभर फुटी रोड, सांगली याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील बावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज शनिवारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांचे पथक धामणी रोड विश्रामबागमध्ये पेट्रोलिंग करीत असताना पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील दीपक आवळे हा पाठीवर सॅक अडकवून चालत चाललेला दिसला. त्याचा संशय आल्याने अनिल ऐनापुरे व पथकाने सदर इस्मास पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये बेचाळीस हजार रुपये किमतीचे चारशे बहात्तर ग्रॅम वजनाचे दागिने, त्यात चांदीचा छल्ला, नाणी, चार पैंजण, कुंकवाचा करंडा असे पाच हजार रुपये किमतीचे ए बी एस कंपनीचे घड्याळ, चार हजार सातशे रुपये किमतीचे इमिटेशन ज्वेलरी सेट, त्यात चेन, ब्रेसलेट, कानातील रिंगा, हातातील कडा, पाचशे रुपये किमतीची धातूची अंगठी, त्यावर साईबाबांचा फोटो असलेली, असा एकूण बावन्न हजार दोनशे रुपयांचा ऐवज मिळून आला आहे. या दागिन्यांबाबत त्याच्याकडे अधिक विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. अनिल ऐनापुरे यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याच्याजवळ मिळून आलेले चांदीचे दागिने व इमिटेशन दागिने हे सात आठ दिवसापूर्वी राजमती शाळेच्या पाठीमागे बंद असलेल्या बंगल्यामध्ये घरफोडी चोरी केली होती, त्यातीलच हे दागिने असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, इम्रान मुल्ला, विनायक सुतार, रोहन गस्ते, अभिजित ठाणेकर, सूरज थोरात, श्रीधर बागडी, अजय पाटील, विवेक साळुंखे, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kothawale, K K Marathi news network.